नमस्कार मित्रांनो, गरम होतंय भरपूर. पाऊस येऊन गेलाय तरी पण गरमी भरपूर होते. तर आज मी बनवली पुदिन्याची चटणी ही अशी. तर पुदिन्याच्या चटणीमध्ये मी पुदिना व्यवस्थित त्याचे दांडे वगैरे वेगळा करून फक्त पानं पानाशी घेतलेली आहे, शेंगदाणे आणि थोडेसे सुकं खोबरं, हिरव्या मिरच्या, आमचूर पावडर, थोडंसं लिंबू, अर्ध लिंबू आणि जिरे आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या असं घालून ही चटणी केलेली आहे. ही आठवडाभर जाते. मला आवडते ही, मला आवडते, मी खाते भाजी डाळ भाताबरोबर वगैरे छान लागते अशीच खायला. बघा, छान झाले बघा. ही अशी चटणी झाली एवढी. आणि ही बनवली आहे मी खिमटी पूर्वीची. यात तांदूळ आहे, मसूरची डाळ, मुगाची डाळ, थोडीशी तुरीची डाळ, त्याच्यामध्ये मी ओवा घातला आहे, थोडे जिरे घातले, भाजून सगळं धुवून स्वच्छ मग ते भाजून घेतले आणि मग मिक्सरला वाटून अशी पावडर तयार केली आहे. आता ही तिला एक साधारण मला वाटतं दोन हप्ते जाईल. आणि सोबत मी हे पण बनवलेलं आहे माझं फेससाठी, हे बनवलं आहे फेससाठी, हे अळशीचं बनवलेलं आहे मी. अळशी असते ना आपली, ती अळशी दोन चमचे अशी शिजून घ्यायची, मग त्याचं जे पाणी निघतं ना चिकट पाणी, ते गाळून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं रोज वॉटर आणि ॲलोवेरा आणि एक चमचा ग्लिसरीन आणि थोडंसं लिंबू घालून ते ना असं हे बनवून मग मी रात्री झोपताना फेसला लावून झोपते. याच्याने काय होतं, तर पोर्स वगैरे कमी होतात, ऑइल थोडं कमी होतं आणि चमक येते चेहऱ्यावरती. ही एवढी झाली चिमटी बनवून. तर आज मी तीन वस्तू आज बनवले. हे एक चेहऱ्यासाठी एक बनवलं हे, आणि चिमटी बनवून घेतली पूर्वीची, आणि पुदिन्याची चटणी केली आहे. आणि जेवणाला आज मी भरलं वांगच केलेलं आहे. तर असं आता किचनवरती सगळी मेस झाली आहे, मला आता क्लीन करायचं आहे. क्लीन केल्यावरती मी बोलते. झाली माझी कामं, किचन आवरून घेतलं आता. आता जरा दोन मिनटं बसले, पूर्वीला खाऊ घातलं आता जस्ट. हा तिचं खाऊन झालं. आता तिचे जे कपडे पडले ते सगळे धुवून घ्यायचे आहेत मला. केलेले खाताना जे भरवले ते कपडे.
तर असं ते मी बनवते ना ते फेसला असं लावून, त्यामुळे माझं जरा ना पोर्स पण कमी झाल्यासारखे मला वाटतंय.
तुम्ही पत्नी भावना सारखी असून त्याच्यात नाही आणि जोपर्यंत तुम्ही तयार होत नाही आपल्या नोट्स वेगळ्या राहतील.
आणि स्किन तर माझी क्लीनच आहे आधीपासून, एवढा काही इश्यू नाही आहे स्किनचा, पण थोडं डार्क सर्कल आणि हे पोर्स जास्त वाटायचे, तर ते थोडं कमी होताना वाटतंय मला. सध्या तरी गरमी आहे अजून पण, त्यामुळे एवढं गरम होत राहताना मला सारखं सारखं. आता तोंड धुतलंय, जरा स्वच्छ केलंय, जरा क्लीन वाटतंय आता. आणि इकडून फ्रंट असे फ्लिक्स पण काट कट केले होते मी आता. ते काय ते काय व्यवस्थित राहायला मिळतच नाही आता. सध्या बाळ असल्यामुळे कसं सगळं चोवीस तास तिच्या मागेच असते मी, त्यामुळे काय मला स्वतःला बघायला अजून टाइम नसतो दिवसभर.
तयारी झाली, प्लॅन ठरलाय.
तर काल धुतली होती केसं मी, आज ती केसं माझी
आता फक्त तुमच्या परवानगीची गरज आहे.
हो, माझी परवानगी आहे.
विंचरली. केसात एवढा गुत्ता पण झाला होता.
तुम्ही कामगिरीसाठी निघू शकता. आणि हे बघा, काही झालं तरी त्याला सोडू नका.
बघू आता हळूहळू थोडं ती मोठी होईल, जसं जसं व्यवस्थित तिचं खायचं प्यायचं
हजारो मुलांच्या बरबादीचं कारण आहे.
Yes madam.
व्यवस्थित होईल, कारण रुटीनमध्ये आलं की मग माझ्याकडे मी स्वतःकडे लक्ष देऊ शकते. माझं स्विमिंग पण जॉईन करायचं आहे मला. स्विमिंग करून जरा वजन कमी करता येईल. तरी मी शक्य होईल तितकं घरामध्ये थोड्या बहुत योगा वगैरे एक्सरसाइज करते.
माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे.
आणि संध्याकाळी आता पहिला मी तिला बाहेर वॉकला घेऊन जात होती, पण आता पाऊस चालू
पण आता जबाबदारी वाढली.
एक पोलीस अधिकारी बनवला,
झाला त्यामुळे कुठे बाहेर जाता येत नाही आहे. तर आमच्या टेरेसवरतीच मी
त्याची जाणीव आहे.
एक बाप म्हणून सुद्धा.
एक साधारण एक अर्धा तास वॉकिंग करते, तिला घेऊन जाते वरती, तिला सोडते खाली. व टेरेस असल्यामुळे कसं भीती नाही आहे तिकडे, खेळत राहते ती आणि माझं लक्ष पण राहतं, समोरच राहते ती, फिरत राहते अशी. मग तिथे मी अर्धा तास वॉकिंग करून घेते, तेवढंच जरा वॉक होतं माझं.
होय बाळा, ह्यो मावळतीचा रंग आहे.
आणि असं मग माझं घरातली कामं आता झाली आहेत, आता जरा रिलॅक्स आहे मी.
तो मावळतीचा रंग प्रत्येकाला शिकवत असतो.
तेवढे कपडे तेवढे धुवून घेते पाणी आल्यावरती, जाऊ दे आता मला कंटाळा आला आहे, आता काय करावंसं वाटत नाही आहे.
आत्ता जरी मावळत असलो ना तर उद्या पुन्हा उगवीन आणि कामाला लागेल.
मधुरा, पूर्वी आणि तिची एक फ्रेंड आली आहे नायसा म्हणून, ते लोक बसलेत आतमध्ये बेडरूममध्ये.
अरे तू अख्खं गाव फिरलास पण आपल्या घरी नाही आला.
तर मग चला, हा आजचा माझा छोटासा ब्लॉग होता.
बघू कधी येणार?
आता टाईम मिळतच नाही, दोन दिवस झाले बिलकुलच काही टाकलं नव्हतं.
या
काल थोड्याशा रील्स बनवल्या, मी टेरेसवर गेलो होतो तर तीच मधुराची फ्रेंड आली होती, तिच्याबरोबर थोड्याशा रील्स बनवल्या. आता काय वेळ सध्या मिळत नाही आहे, बघू नंतर पण आता वेळ मिळतो की नाही, कारण सकाळपासून आता बारा तारखेपासून मधुराची शाळा चालू होणार आहे, तर सकाळीच पाचलाच उठावं लागणार आहे, कारण सात वाजताची शाळा आहे तिची पहाटेची.
तू जसं बोलतोयस ना तसं लवकरात लवकर घडलं बाळा.
त्यामुळे तिला उठवायचं, तिला रेडी करायचं, तिचा डब्बा करायचा, परत घरातलं जे माझं रुटीन असतं ते तर असतंच.
आपलं निघालं पाहिजे ना आता.
आता काय कसं होणार आहे बघूया, let see. तर मग भेटू माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील, रील्स आवडत असतील तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पोझिशन आणि लक्षात ठेवा, सगळ्यांनी मौतीचा बेत करा.
बाय मित्रांनो.